पुण्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. Ladki Bahin Yojana बंद होणार असल्याचं फेक नरेटिव्ह विरोधकांकडून सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. तर ही योजना कधीही बंद पडणार नसल्याची ग्वाही महायुती सरकारनं दिली आहे. पुण्यातील या कार्यक्रमाला महिलांची बहुसंख्य उपस्थिती होती. आमचं सरकार हे बहिणींना पैसे देणारं सरकार आहे, असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे.
महिलांसाठी उपयोगी पडेल, कारण शेवटी आपण बाकी सगळं आम्ही सहन करू, परंतु आमच्यावरची टीका आम्ही सहन करू, पण माझ्या बहिणींच्या हिताच्या आड कोणी आला तर मग गाठ माझ्याशी आहे आणि माझ्या या ते व्यासपीठावर बसलेल्या भावांशी आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून या बहिणींचे भाऊ सगळे समर्थ आहेत हे आताच सांगून ठेवतो. अजितदादांनी तर मगाशी सांगितलं त्यांच्या भाषेमध्ये. आणि म्हणून बाकी कशाचा पण नाद करा, पण या विषयात नाद करायचा नाही.
आपलं सरकार जे आहे ते देना बँक सरकार आहे, ते देत असतं, लेना बँकवालं सरकार नाही आहे. मागच्या काळामध्ये आपण बघितलं, वसुली करणारं सरकार होतं, आता वसुली करणारं नाही, बहिणींना देणारं सरकार या ठिकाणी आलेलं आहे.
महायुतीचे सहकारी पण उत्साहाच्या भरात सांगतात, हे आम्ही तुम्हाला दिलंय, परंतु तुम्ही काही वेगळं केलं तर आम्ही हे परत घेऊ, की हे तुम्हाला दिलंय परंतु डिसेंबरला आढावा घेऊ. मी राज्याचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतात, उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही दोघं काम करतोय. आम्ही तिघांच्या साक्षीनं सांगतोय, maharashtraतल्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना सांगतोय, हे पैसे भाऊबीज म्हणून तुम्हाला दिलेले आहेत, हे पैसे परत घेण्याकरता दिलेले नाही.
Zee 24 taas.